यानंतर बातमी येते वाशिममधून. वाशिम जिल्ह्यातील मानोरा तालुक्यात एका तरुणाला जिवंत जाळण्यात आलेलं होतं आणि त्या प्रकरणी आता पीएसआय तुकाराम ढोकेला अटक करण्यात आली आहे. 25 मे 2016ला मानोऱ्याच्या पोहरादेवी परिसरात एका तरुणाचा अर्धवट जळालेला मृतदेह सापडला होता. पण मृतदेहाची अवस्था ओळख पटवण्याइतकी नीट नव्हती. अखेर जिल्ह्यातील अनेक बेपत्ता लोकांची यादी समोर आल्यानंतर हत्येचा उलगडा झालाय. तुकाराम ढोके यांच्या मुलीशी मृत तरुणाचे प्रेमसंबंध होते. यातूनच काही दिवसांपूर्वी ढोके यांची मुलगी संबंधित तरुणासोबत पळून गेली होती. त्याचाच राग मनात धरून पीएसआय तुकाराम ढोकेंनी आपला मेहुणा आणि मुलाच्या साथीने तरुणाची हत्या करून त्याचा मृतदेह जाळून टाकला होता. या प्रकरणी आज वाशिम पोलिसांनी पीएसआय ढोके यांच्यासह त्यांची पत्नी, मुलगी, मुलगा आणि मेहुण्याला गजाआड केलाय.
वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनात परस्पर समन्वयातून अत्यंत बारकाईने आणि व्यावसायिक पद्धतीने तपास करून याच्यामध्ये 5 आरोपी निष्पन्न झालेले आहेत आणि यामध्ये आरोपींना कठोर शिक्षा होण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक वाशिम यांच्या मार्गदर्शनाखाली LCB वाशिमचे अधिकारी पुढील तपास करीत आहेत.